नमस्कार. राज्यामध्ये येत्या विधानसभा निवडणुकामध्ये कर्मचाऱ्यांची जुनी पेन्शन व सेवानिवृत्तीचे वय महत्त्वाचे ठरणार असे वृत्त आहे. जाणून घेऊया आढावा काय आहे सविस्तर वृत्त बघा. चॅनलवर पहिल्यांदा असेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात. बंधूंनो, लोकसभा निवडणुका दोन हजार चोवीसमध्ये भारतीय जनता पार्टीला सत्ता स्थापनेसाठी मित्र पक्षांचे सहाय्य घ्यावे लागले. मागील दोन्ही टर्म ते भारतीय जनता पार्टी सत्ता स्थापनेच्या बहुमताचा आकडा स्वबळावर पार केला होता. परंतु यंदाच्या निवडणुकामध्ये कर्मचाऱ्यांना तसेच शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नावर तोडगा न निघाल्याने भारतीय जनता पार्टीला स्वबळावर बहुमताचा आकडा पार करता आला नाही. राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये होणार आहेत. या निवडणुकामध्ये कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना त्याचबरोबर सेवानिवृत्तीचे वय या मागण्या महत्त्वपूर्ण ठरणार आहेत, कारण निवडणुकामध्ये कर्मचाऱ्यांचे योगदान देखील मोठे महत्त्वपूर्ण असते. भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष यांनी नुकतेच लोकसभा निवडणुकामध्ये राज्यातील भारतीय जनता पार्टीचे पराजयाचे कारण सांगत म्हणाले की कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू न केल्याने अपयश मिळाल्याचे मान्य केले आहे. यामुळे भार राज्यातील शासकीय, निमशासकीय त्याचबरोबर इतर पात्र कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनावर विधानसभा निवडणुकीपूर्वीच तोडगा काढण्याची शक्यता आहे. राज्याचे मुख्यमंत्री विधानसभेमध्ये जाहीर केल्यानुसार सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनाबाबत अधिकृत शासन निर्णय अधिसूचना निर्गमित झालेली नसून सदर सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेला देखील कर्मचाऱ्यांचा विरोध आहे. तर पूर्वीप्रमाणे लागू असलेली जुनी पेन्शन योजना लागू करावी अशी कर्मचाऱ्यांची मागणी आहे. देशामध्ये तब्बल पंचवीस हजार राज्य पंचवीस राज्य सरकार तसेच केंद्र सरकार यांनी सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष केले आहे. तर महाराष्ट्र राज्यामध्ये सेवानिवृत्तीचे वय हे अठ्ठावन्न वर्ष आहे. यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांकडून बऱ्याच वर्षापासून सेवानिवृत्तीच्या वयामध्ये वाढ करण्याची मागणी केली जात आहे. परंतु याबाबत अद्याप निर्णय न घेतल्याने कर्मचाऱ्यांच्या निवडणुकामध्ये रोष व्यक्त केला जात आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना तसेच सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष न केल्यास कर्मचाऱ्यांकडून विद्यमान सरकारला येत्या निवडणुकांमध्ये मोठा तोटा होण्याची शक्यता व्यक्त केली जात. मित्र, हे आहे तज्ज्ञांचा अभ्यासावरूनचे निष्कर्ष. तुम्हाला काय वाटते तुम्ही आपले मनोगत कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि मला तरी वाटते जुन्या पेन्शनचा लढा हा आपण सुरू ठेवलाच पाहिजे. तसेच सेवानिवृत्तीचे वय हे साठ वर्ष बाकीच्या इतर राज्याप्रमाणे करावे असे मला वाटते. तुमची प्रतिक्रिया कमेंट्स बॉक्समध्ये लिहा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.